आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावरना. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरना. समोरच्या प्रेक्षक सावचित्त दाबा. सुंदर अशा गाड्या पाहतायत. डावीनं मुंबईचा काळीज पळतो मथुर, त्याच्यासोबत रायफल आहे. तिथे देखील उजवीला सुंदर अशी गाडी पळते बटरचे. समोरच्या प्रेक्षक सावचित्त दाबा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कोणाला बिंजोरच्या गोदाच्या मानकरी लढत झाली काठाखीर. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली बघा प्रेक्षकांची गर्दी. म्हणून या बैलाचं नाव मागच्या एक वर्षापासून ठेवलं होतं की मुंबईचा काळीज. मी मुंबईचा काळीज बघा मैदानाच्या आतमध्ये. ऐका उदय प्रसन्न कुमार रणवीर राहुल भाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर बाला आणि मथुर सोबत सायराम प्रसन्न मनीष रमेश पाटके मात्रे फडगे पनवेलकरांची रायफल. गुलालाचे मानकरी आपला हार्दिक अभिनंदन मैदान खाली. आणि बिंजोरच्या बदलाचे मानकरी गोपालबाबा महाराज मात्रे चिंचपाडा कल्याण लक्ष बिंजोरच्या.